श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त म्हणजे 11 मार्च ते 31 मार्च या 21 दिवसांमध्ये स्वामींच्या आपण कोणत्या उच्च कोटीच्या सेवा करणार आहोत की त्या सेवेमुळे अशक्य गोष्टी देखील शक्य होतील, तर आज आपण हे बघणार आहोत. तर आता स्वामींचा प्रगट दिन म्हटलं ना की दिवाळीच आहे. म्हणजे आपण दिवाळीची कशी 15 दिवस महिनाभर आधीपासूनच तयारीला सुरुवात करतो, तसंच स्वामी भक्तांचं सेम असतं. स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त ते 11 दिवसांची 21 दिवसांच्या अशा सेवेला लागतात ते. आणि ह्या सेवा म्हणजे की ज्या सेवा स्वामींना खूप आवडतात, म्हणजे जणू काही त्या सेवा म्हणजे स्वामींचा आत्मा आहे. तर अशा सेवा आपण 21 दिवस करणार आहोत. आधी का सुरुवात करणार आहोत सेवेला थोडीशी आधी, आता 11 तारीख लांब आहे तर आपण थोडी आधी का सुरुवात करणार आहोत? तर बायकांचं कसं असतं की बायकांचे पिरियड्सची डेट ही बायकांना माहिती असते. तर आता तुमची समजा 11 ते 31 ह्या तारखेच्या मध्ये जर तुमची पिरियड्सची डेट येत असेल तर तुम्ही थोडीशी सेवेला आधी सुरुवात करा, म्हणजे तुमची 21 दिवसांची सेवा प्रगट दिनापर्यंतच पूर्ण होईल. आपण सेवा काय करायची हे बघूया. तर सेवा काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आपण ती सेवा नेहमी करतो, आपण ही सेवा दरवर्षी करतो, पण आपण का ती नेहमी नेहमी करतो की ती सेवा म्हणजे स्वामींचा आत्मा आहे. स्वामींना ती सेवा खूप प्रिय आहे आणि त्या सेवेमुळे खरंच सांगते मी अशक्य गोष्टी देखील शक्य होतात. आता आपण सेवा बघूया. तर सेवेमध्ये सगळ्यात आधी काय, स्वामी चरित्र सारामृताचे 21 पारायण. तर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे आपण 21 दिवसांमध्ये 21 पारायण करायचे आहे, म्हणजे तुम्ही प्रत्येक दिवशी एक पारायण करायचं आहे. आता तुम्हाला जर शक्य नसेल समजा 21 पारायण करणं, तर तुम्ही 7 पारायण करा, 3 करा, म्हणजे तुमच्या पद्धतीने की 3 दिवसांमध्ये तुम्ही एक पारायण संपवा, 7 दिवसांमध्ये एक पारायण संपवा, तुमच्या वेळेनुसार. आता ठीक आहे की 21 स्वामी चरित्राचे पारायण, त्याच्यानंतर दररोज 11 माळी जप, दररोज 11 वेळेस तारक मंत्र, तर ह्या सेवा आपण करणार आहोत. आणि अजून एक सेवा आहे की स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक. तुम्ही 21 दिवस ती देखील सेवा करू शकता. म्हणजे खरं सांगते, ही सेवा मागच्या वर्षी मी केली होती. स्वामींच्या मूर्तीचा 21 दिवस मी कंटिन्यू अभिषेक केला होता. तसं तर आपण दररोज काही करत नाही, तसं मी दर गुरुवारी स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करते. आणि जर कधी मध्ये वाटलं ना मला तर म्हणजे मला आवडतं स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करायला, तर मी मध्ये आधी पण स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करते. पण मी मागच्या वर्षी मी पूर्ण 21 दिवस स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक केला. तर ते श्रीसुक्त, पुरुषसुक्तम आणि 21 श्लोकी पवमान सुक्तम तर मी ह्या तीन गोष्टींनी स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक केला. मी खरं सांगते तुम्हाला की म्हणजे स्वामींच्या मूर्तीमध्ये एवढी चमक आली होती ना की म्हणजे स्वामींची मूर्ती इतकी प्रसन्न वाटायची की असं वाटायचं की स्वामी आत्ता बोलतील. मी खरं सांगते तुम्हाला, तुम्ही खरंच अनुभव घेऊन बघा. तुमच्याकडे मूर्ती असेल ना तर तुम्ही म्हणजे ह्या प्रगट दिनापर्यंत आहे ना तुम्ही स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करून बघा. खरंच खूप म्हणजे खूप भारी सेवा आहे ही. तर ठीक आहे, आता आपण बघूया. आता हे बघा, जर तुम्हाला एवढं करणं शक्य नसेल ना वेळेमुळे, तर तुम्ही याच्यातली कोणती पण एक सेवा करा. म्हणजे तुम्ही एक तर पारायणांची सेवा करा किंवा 11 माळींची सेवा करा किंवा तारक मंत्राची सेवा करा. तुम्ही याच्यातली कोणती पण सेवा करा. पण कसं आहे की सेवा करा हे सगळ्यात महत्त्वाचं. माहिती का, आपण म्हणजे ह्यावेळेस का बरं थोडीशी लवकर सेवेला सुरुवात करणार आहोत, तर कसं असतं म्हणजे कधी कधी काय असतं की स्वामी जणू काही परीक्षाच घेतात. म्हणजे आपण सेवेला सुरुवात केली की इतके प्रॉब्लेम्स येतात मध्ये, अचानक मुलं आजारी पडतात, कधी कधी आपण आजारी पडतो, कधी अचानक कुठेतरी जाण्याची वेळ येते. त्याच्यामुळे कसं असतं की आपली ही 21 दिवसांची सेवा पूर्ण होण्यासाठी आपण थोडीशी आधी सेवेला सुरुवात केली ना तर आपलं, आणि ठीक आहे ना, आधी जरी थोडीशी तुमची सेवा झाली ना, ठीक आहे, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही आला, तुमची 21 दिवसांच्या आधीच सेवा पूर्ण झाली तर ठीक आहे ना, तुम्ही थोडीशी सेवा काय तुमचे 2-3 दिवस उरले असेल तर तुम्ही ती सेवा एक्स्ट्रा पण करू शकता ना. काय होणार आहे त्याचं तुम्हाला म्हणजे चांगलंच फळ मिळणार आहे ना. ठीक आहे, तर आता आपण ह्या सेवेचे नियम बघूया. तर सगळ्यात आधी काय असतं की आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण सेवेला सुरुवात करायच्या आधी आपण केंद्रात जायचं आहे. केंद्रामध्ये आपण नारळ खडीसाखर ठेवायची, स्वामींना विनंती करायची आणि त्याच्यानंतर आपण घरी आल्यानंतर आपण घरी सेवेचा संकल्प करायचा. तर आता याच्यामध्ये तुम्ही जिथे बसून संकल्प कराल ना तर तुम्हाला 21 दिवस तिथेच सेवा करायची आहे आणि एकच आसन तुम्हाला 21 दिवस वापरायचं आहे. हा खूप महत्त्वाचा नियम आहे. त्याच्यानंतर तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, तुम्हाला मांसाहार घ्यायचा नाही आणि तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर असे म्हणजे ह्या 21 दिवसांच्या सेवेचे खूप थोडेसे नियम आहे. असं आहे की म्हणजे शक्यतो जी आपण संकल्पाची सेवा करतो ना तर ती सेवा म्हणजे तुम्ही एकाच टायमिंगला करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुमच्याकडून जर शक्य होत असेल ना तर तुम्ही खरंच एकाच टायमिंगला सेवा करा, हे खूप महत्त्वाचं असतं. तर ठीक आहे की तुम्ही खरं सांगते मी, तुम्ही 21 दिवसांची ही स्वामी सेवा करून बघा. तुमची कोणतीही गोष्ट असू द्या, म्हणजे कोणतीही अशक्य गोष्ट असू द्या, ती तुमची शक्य होणार. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, मी खरं सांगते तुमची खरंच इच्छा पूर्ण होणार. स्वामी महाराज तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला नक्की ह्या 21 दिवसांच्या सेवेमध्ये देणार. तर झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.